भगिनींच्या मसाल्याच्या डब्यामध्ये डझनभर औषधं आहेत. तोही परिचय आपला घरगुती आयुर्वेद घरचे घरी आपल्याला पोचवणार आहे. त्यात हळद आहे. प्लेटलेट किंवा हिमोग्लोबिन कमी झालं, 1 ग्रॅम जिऱ्याचा वापर आपण विड्याच्या पानातून करावा. जे कुटुंबीय व्यसनाधीन आहे, मिऱ्याचा वापर गूळ टाकून काढा द्यावा. साधारण 3 आठवड्यात व्यसन बंद करण्याचं सामर्थ्य काळ्या मिऱ्यामध्ये आहे. तेजपान आहे, दालचिनी आहे. वजन प्रमाणात ठेवायचं असेल या पदार्थांचा वापर औषध म्हणून कृपया करावा, हे कळकळीचं आवाहन. अशी डझनभर औषधं मसाल्याच्या डब्यात आहे, त्यावर कृपया आपण अभ्यासक बनावं आणि नव्या पिढ्यांना स्वयंपाकशास्त्राचं पाकशास्त्र.